होतोय असं होतं आणि ते काय बरोबर नाही, परंतु ज्यांनी सहकार्य केलंय हा कॅम्प ऐकायला कदाचित तिथे त्यातले लोक नसतील, डॉक्टर नसतील, म्हणून मी माझं कर्तव्य करते आणि गेली बावीस वर्ष करतोय, पण कोरोनामध्ये मध्ये खंड दोन वर्ष पडला, तर तो आपण सातत्य कमी केला नाही. आज खऱ्या अर्थाने हा कॅम्प घेत असताना वाढदिवसानिमित्त हा सर्व रोगनिदानचा कार्यक्रम होत असताना त्याचबरोबर आधी चार दिवस, दोन दिवस ससूनला जे कर्णबधीर आहेत त्यांच्यासाठी स्पेशली तिथे नेऊन आपण तपासण्या केल्या आणि त्याचबरोबर या ठिकाणी सलग सव्वीस सत्तावीस दोन दिवसात दोनशे सत्तावन्न लोकांनी अपंगांच्या अनेक म्हणजे मग त्याच्यामध्ये डोळ्याचं असेल, शरीराच्या अवयवाचं असेल, अशा पद्धतीने आपण ऑर्थोपेडिक्स यांना बोलवून आणि ते देखील तज्ज्ञ औंधमधून त्यांनी मदत केली आपल्याला सिव्हिल सर्जन साहेबांनी. आणि आज मला कोणाचं कौतुक का करावं असं वाटतंय की पवार सर हे डेप्युटी डायरेक्टर आहेत आणि एवढी मोठा माणूस, यांची मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, कारण खूप अनेक लोक पाहिली मी तब्बल दोन हजार दोन पासून आजपर्यंत मी ग्रामीण भागात आल्यानंतर त्याच्या आधी मुंबईमध्ये मी काम करत होते, तिथे खूप काम केलं, तिथे देखील आरोग्याचे शिबिरं घेतली, त्या ठिकाणी देखील घाटकोपरच्या स-, असणारे, राजावाडी असणारे, स-, सायन असणारे आणि तिथे असणारं आपलं सर्वोदय, हिंदू महासभा, सगळ्या लोक मदत करायचे. परंतु या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये डेप्युटी डायरेक्टर म्हणून आतापर्यंत डोईफोडेपासून आतापर्यंत जेवढी लोक पाहिली, सर तुमचं कौतुक याच्यासाठी करते कारण ना माझी तुमची ओळख ना माझ्या कामाचा तुम्हाला काही अनुभव, परंतु अनुभव असो नसो पण मी सुद्धा जबाबदार पर्सन आहे. आणि जर एखादा व्यक्ती आपल्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतोय तर त्याला पाठबळ दिलं पाहिजे, त्या निमित्ताने आपण कार्य केलं पाहिजे. ही उमेद आम्ही सोडलेली होती त्या खात्याकडनं, आर एच कडनं, पण ती उमेद जागवण्याचं काम तुम्ही केलंय म्हणून तुम्हाला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी स्वतःहून म्हणजे कथे डायनॉक्सचे डॉक्टर म्हणजे यांचे सगळ्या संपूर्ण ह्या शिरूर मतदारसंघात प्रत्येक ठिकाणी आहे, म्हणजे पिंकी मॅडम कथे आणि डॉक्टर पंजाबराव कथे हे आहेत कुठल्या जिल्ह्यातले? अमरावतीचे, परंतु काम करतायत आपल्या क्षेत्रात. काम करत असताना त्यांनी स्वतःहून सांगितलं की मला सुद्धा तुमच्या कामामध्ये भाग सहभाग घ्यायचा आहे. कार्यक्रम कसा चांगला होईल याच्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे महिला काय करू शकते, तर महिला आशाताईच नाही, आशाताईसारख्या अनेक जणी आहेत ज्यांना संधी उपलब्ध झाली पाहिजे आणि संधी मिळाली तर सोनं करण्याची तयारी असते. माहेरवासी माझ्या माहेरची आपल्या असणाऱ्या या ठिकाणी गुंजाळताई, ज्यांनी या शिबिराला चांगल्या पद्धतीने खूप कष्ट घेतले, ओरड सहन करून सगळं सहन करून काय कमी तिथे मीच, आणि मी सांगितलं होतं डी एच ओ तुम्ही आणि मॅडम या दोघांनी याच्यात कुठेही माझ्या येणाऱ्या कुठल्याही माणसाला त्रास झाला नाही पाहिजे, येणाऱ्यांना व्यवस्थित आणणं सुखरूप. मग सगळ्या सरपंचांना पण त्या सूचना तुम्ही तुमच्या पातळीवर प्रत्येक पी एस सीने द्याव्यात. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय नारंगावमध्ये पहिल्यांदा असं काम पाहायला मिळालं की दोन दिवस जे शिबिर झालं त्याच्यामध्ये बाहेरून औंधमधून येणारे, ससूनमधून येणारे जे पण आले त्यांना त्या ठिकाणी ट्रीट करताना आगम इथे नाही आहेत किंवा ते ता काय नाव घाटे माठे माठे गायकवाड मॅडम, परंतु माठे आणि आगमनी त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि गायकवाड मॅडमनी देखील त्या ठिकाणी सपोर्ट केला. मी खरंच पहिल्यांदा आर एच बद्दल बोलते आहे. हे जेव्हा हा मेसेज जाईल तो वेगळा मेसेज असेल. खूप संघर्ष केलाय कारण मंचर आम्हाला सहकार्य करत नाही. आमचे पेशंट जर गेलं तर ते सांगतात की इथे नाही, तुम्ही डीवायला जा, तुम्ही तिथे असते. असे या ठिकाणी मिस्टर बुचके ते देखील ह्याच कार्यक्रमाला, किंवा माझा चिरंजीव तो मुंबईमध्ये हे सगळी फॅमिली असते, परंतु तो आणि त्याची बायको गंधाली ही आणि माझा नातू पण आलाय, कारण सगळेच हजर असतात वाढदिवसाच्या दिवशी. परंतु राजकारणात कधीही कोणाला त्यांना फोन गेला तर तिथून मला मेसेज येतो की मम्मी जरा तेवढं बघा, तुझं लक्ष दिसत नाहीये पण त्या माणसाला तुझी गरज आहे. इथे एवढे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावागावात आहेत, पण तरी सुद्धा असं वाटलं की नाही आता इकडे सांगावं तर जीवनला देखील फोन जातो. इथे अक्काताई आम्ही म्हणतो ज्योतीला, तिला देखील फोन जातो आणि तिथून त्यांचा मेसेज येतो. माझ्या गावागावातला सरपंच इतकं चांगलं काम करतो की त्याच्यामध्ये आता तुम्ही पाहता की वारुवाडीचे सरपंच या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचं प्रचंड मोठं काम आहे. गाव.